पौष महिन्यामधील शुक्ल पक्षातील एकादशीला पौष पुत्रदा एकादशी म्हणतात. ही एकादशी दहा जानेवारी शुक्रवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर ह्या एकादशीचे असे महत्त्व आहे. या एकादशी व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात. श्रीहरीच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. हे व्रत केल्यामुळं भगवान विष्णू तुमचे घर आनंदाने भरून टाकतात. येत्या शुक्रवारी हे व्रत करायचे आहे. या व्रतात भगवान विष्णूची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व संकटे दूर होतात. पौष पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी नावाप्रमाणेच पुत्रप्राप्ती देणारी एकादशी आहे. असे म्हणतात की पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. जे भक्त पूर्ण भक्तिभावाने हे व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीचे महात्म्य. तर महात्म्य अशाप्रमाणे आहे. महाराज युधिष्ठिर यांनी विचारले, हे परमेश्वरा, आपण एकादशीचे महात्म्य सांगून आमच्यावर मोठी कृपा केली आहे. तर आता पुत्रदा एकादशीचे महात्म्य ऐका. हे महात्म्य ऐकल्याने पुत्रदा एकादशीचे व्रत केल्या एवढेच पुण्य लाभते आणि हे महात्म्य ऐकल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर मन लावून हे महात्म्य आवर्जून ऐका. तर महाराज युधिष्ठिर यांनी विचारले, हे परमेश्वरा, आपण एकादशीचे महात्म्य सांगून आमच्यावर मोठी कृपा केली आहे. आता आम्ही आपल्याला विनंती करतो की पौष शुक्ल एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते, त्याचा विधी काय व व्रतात कोणत्या देवाची पूजा केली जाते. भक्तवत्सल्य परमेश्वर श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, या एकादशीचे नाव पुत्रदा एकादशी होय. या दिनी विष्णू नारायणाची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रतापेक्षा श्रेष्ठ असे एकही व्रत नाही. व्रताच्या पुण्याने मानव तपस्वी, विद्वान व धनवान होतो. या संदर्भात एक कथा अशी सांगतो की ती लक्षपूर्वक ऐका. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत असे. त्याला संतान नव्हते.
त्याच्या पत्नीचे नाव शैव्या होते. ती नुपु निपुत्रिक असल्याने नेहमी दुःखी असायची. राजाकडे धन संपत्ती, हत्ती, घोडे, मंत्री संत्री सगळे होते. मात्र राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान मिळत नव्हते. मी मेल्यानंतर मला कोण पिंडदान करेल याच विचारात राजा असायचा. मुलगा नसल्याचे आपण पूर्वज व देवाचे ऋण कसे चुकू या विचारांनी राजाच्या मनात घर केले होते. ज्याच्या घरात कुलदीपक नसेल त्या घरात नेहमी अंधार असतो अशी राजाची समजूत झाली होती. कुलदीपकासाठी काही ना काही प्रयत्न केले पाहिजे असे राजाला सारखे वाटायचे. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धनप्राप्ती होत असते. राजा अशा विचारात रात्रंदिवस गर असायचा. एकदा राजाने आत्मदहन करण्याचा निश्चय केला. मात्र आत्महत्या करणे हे सगळ्यात मोठे पाप असल्याने त्याने निर्णय रद्द केला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडाफुलांना न्याहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करत होते. हत्ती त्यांच्या पिल्ल्यासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवताला भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस व मगर विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषी मुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजा पाहताच एका ऋषीचे म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात असेल ते वर मागा. हे ऐकताच राजा त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्याचे प्रयोजन काय आहे? राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना ऋषीने सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून आम्ही या सरोवरात स्नान करण्यास आलो आहोत. हे ऐकून राजाने म्हटले, ऋषी देवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा. मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या.
ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. परमेश्वर कृपेने आपल्या घरात लवकरच पाळणा हलेल. ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महालात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. राजाला कुलदीपक मिळाला. राजाचा पुत्र अत्यंत शूरवीर, यशस्वी व प्रजापालक होता. तात्पर्य हेच की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. जो व्यक्ती या व्रताचे महात्म्याचे पठण किंवा श्रवण करतो त्याला मृत्यूपश्चात स्वर्गात जागा मिळते. तर जे लोक पुत्रप्राप्तीसाठी झुंजत आहेत त्यांनी हे पुत्रदा एकादशीचे व्रत आवर्जून करावे. जे लोक पुत्रप्राप्तीसाठी झुंजत आहेत त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करावे. भगवान विष्णू त्यांचे हे मनोरथ अवश्य पूर्ण करतील.